IB7 news, आवाज नव्या युगाची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या इंदुमिलमधील पुतळ्यातील चेहऱ्यात बदल होणार, भीमराव आंबेडकर यांचा होकार. मुंबई इंदुमिलच्या जागेवर बसविण्यात येत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाकाय पुतळ्यात अनेक दोष दिसत आहेत, अशी प्रतिक्रिया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू व भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दक्षता समिती शिष्टमंडळासमोर बोलताना व्यक्त केली आहे. समितीचे सदस्य राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते समाजभूषण उत्तमराव गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली भेटलेल्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा करताना व्यक्त केली आहे. समितीच्या वतीने निवेदन व त्यांना पुतळ्याचे फोटो देण्यात आले. फोटोचे बारकाईने निरीक्षण करून पुन्हा पुतळा पाहण्यास जावे लागेल, तुम्ही गाझियाबादला जाऊन पुतळा पाहून या, असेही आदेश दिले. शिष्टमंडळात प्रकाश मेश्राम, रविभाऊ गरुड, मिलिंद सुर्वे, समाजभूषण छायाताई सरवदे, समाजभूषण सोना कांबळे, ॲडव्होकेट प्रफुल्ल सरवदे, गौतम कांबळे, सत्यवान सोनावणे, समाजभूषण दयानंद काटे, डी. के. जाधव यांचा समावेश होता. भीमराव आंबेडकर म्हणाले, चेहरा पूर्ण बदललेला आहे, हाताचा आकार नीट नाही. समितीने 13 चुका दाखविल्या आहेत, त्यातील बरेच चुका मान्य केल्या आहेत. समितीचे सदस्य उत्तमराव गायकवाड यांनी आश्वासन दिले, लवकरच शिष्टमंडळ गाझियाबादला ज्येष्ठ नेत्याशी चर्चा करून जाईल. पाहणी करून सरकारच्या निदर्शनास चुका आणून देऊशिवाय बाळासाहेब आंबेडकर, आनंदराज आंबेडकर यांच्या भेटी लवकरच घेऊ. आंबेडकरी चळवळीतील पण दुसऱ्या पक्षात निवडून आलेले आमदार, खासदार व राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनाही समिती सदस्यांनी संपर्क साधला असल्याची माहिती भीमराव आंबेडकर यांना सांगितले. समिती करीत असलेल्या जनजागृत कामाचे कौतुक केले आहे.